बिछड़े तो हम बस कल परसों जीऊंगी मैं कैसे इस हाल में परसों। मौत ना आई मेरे यार, क्यों आई हाय लंबी जुदाई, चार दिनों का प्यार ओ रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई।
अरे ओ टकले, अरे देख ना हो, अरे ती बाई देख, बाई म्हणत खतरनाक गाणं म्हणत हा. अरे तुला जराशी लाज वाटणी पाहिजे ना रे हा. अरे काय बँड वाजत काय नाही दादा, तू जरासा नेमन वाज हा. बाई ना हो दल्ल्या, अरे वाजत आते वाजच म्हणता. देख आते देख आते कमाल देख बँडनी हा. होय चालू कर रे, चालू कर बँड फटका मा चालू कर म्हणता आधी डायरेक्ट हा.
आहो काका, लगेच चालू करायला सांगतो मी, थांबा तुम्ही जरा.
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है. परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली रे. करता साया तेरा हे देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा.
देख म्हणतो देख कस काय वाजत ते हा. आणि बाई ना उपाट्यापणा करा ना ते बँड वाजत नाही म्हणून देख कसा वाजत ते. अरे हो तू ना बँड देखला ना तू नाही आते आते हाऊ बँड देख बरा कितला फरक शे दोघी बँड मा कसा वाजत त्या. सोन्या लावते बापू एक गाणं लावते फटका मा.
हा बरं, लावा लावा हा. तर बँड पार्टी रेडी स्टार्ट.
हा देखा हो मंडळी तुम्ही बी देखा त्या आता देखा म्हणतो फरक कितला शे बँडच मात हा.
आगतम स्वागतम स्वागतम. सुंदर अशा फरमाईश शिर्डी वाले साई बाबा शिवरोड झांसी प्रभात म्युझिकल बँडवाडी समर चौक main road. Ready one two three start.
जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से दीवाने, साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीद पर झोल काले। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली।
अरे ओ बडवा, अरे तू शॉर्टकट मारा ना रे. अरे ओ मंडळी जो, अरे देख हो शॉर्टकट मारा ना होत्या बाई ना हो टकल्या भाऊ, गाणं देख ना, गाणं कसं म्हणस ते दा बाई ना शॉर्टकट मारा ना सांग ना. अरे मंडळी जाऊ, अरे हा टकल्या भाऊ ना काय ऐक ना तुम्ही बाई ना ना बँड चालू राहणार नाही काय नाही, आणि आटे लोकांना बी चालू नाही दि राहणार म्हणतं. हा बाई तुमले जर आवड ना होई ना ते सांगा फटका मा कितला फरक शे दोघी बँडच मध्ये. हा अरे तू ना बाई ना दल लुकडे, अरे लोके सांगते ना रे भाऊ, लोक जाऊ. अरे सांगा म्हणतं कमेंट करीच ना कोणा भारी येते.
भावांनो, नक्की कमेंट करून सांगा. अरे हो लांब आहे मुसडी ना, तुना तुना काय लांबा लांबा चाल राहणार हा? अरे सांगते ना ते लोक सांगते ना मंडई जाऊ. अरे तुम्हाला जर व्हिडिओ आवडणार होय ना ते तेवढा आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब कर द्या म्हणता. हा जय खानदेश.
कमेंट करीत आणि सांगा म्हणता दोघे बँड मा कितला फरक येते. चला मग जय खानदेश.